शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, Namo शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कृषी कर्जवसुलीला एक वर्षांची स्थगिती, शेती कर्जाचेही होणार पुनर्गठन, राज्य सरकारकडून परिपत्रक जारी. या परिपत्रकानुसार सर्व बाधित तालुक्यांच्या सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यासोबतच शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीत स्थगितीबाबत राज्यस्तरीय बँकर समिती आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई, त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी असे निर्देश देण्यात आलेले आहेत. पूर्णा तालुक्यात बारदाना लेबलअभावी शासकीय सोयाबीन केंद्र बंद. पूर्णा तालुक्यातील स्थिती. ऑनलाईन नोंदणी केलेले शेतकरी हमीभावापासून राहतायत दूर, अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अडथळा. शासकीय हमीभाव सोयाबीन खरेदी केंद्रावर बारदाना लेबल उपलब्ध करून देण्याची जबाबदारी जिल्हा पणन मंडळाची असून मागील 4 दिवसांपासून लेबले न मिळाल्यामुळे खरेदी बंदच आहे. सर्वांसाठी आयुष्यमान, मग गोल्डन कार्डचा अट्टहास का? रेशन कार्ड, आधार कार्ड हेच ओळखपत्र स्वीकारून कॅशलेस सेवा देण्याची मागणी. धाराशिव जिल्ह्यात अखेर 3 वर्षांनंतर बळीराजाला न्याय. 2020च्या पीक विम्याचे 225 कोटी रुपये वितरित करण्याचे उच्च न्यायालयाचे कंपनीला आदेश. 3.5 लाख शेतकऱ्यांना हेक्टरी 9,000 रुपये मिळणार. जळगाव जिल्ह्यात केळीच्या लागवड क्षेत्राची सॅटेलाइटद्वारे पडताळणी करा. केळीच्या क्षेत्रात 28,000 हेक्टरची जादुई वाढ. जिल्ह्यामध्ये यंदा 74,000 हेक्टर क्षेत्रावर केळीची लागवड झाली आणि या उलट हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेत तब्बल 1,03,000 हेक्टर क्षेत्रावरील केळी पिकाचा विमा काढण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्यात स्लॉट बुकिंग ठप्प, कापूस विकायचा कसा? शेतकरी सीसीआयच्या दारी. सातबारा अपलोड होण्यासाठी होत आहेत विलंब. स्लॉट बुकिंगसाठी शेतकरी सीसीआय केंद्रावर, मर्यादेने वाढवली शेतकऱ्यांची डोकेदुखी. ऑनलाईन कामावर बहिष्कार, सहाय्यक कृषी अधिकारी आक्रमक. महाडीबीटी पोर्टलवर काम ठप्प, सिम कार्ड स्वीकारलेच नाही, आंदोलनाचा इशारा दिलाय. कृषी मंत्र्यांच्या दालनात कृषी मंत्र्यांनी महिनाभरात कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्याचे आश्वासन दिले होते. 5 सप्टेंबरच्या आश्वासनाची 2 महिन्यानंतर देखील पूर्तता झालेली नाही. 50% घरपट्टी, पाणीपट्टी माफीचा निर्णय अनेक ग्रामपंचायतींनी केले अंमलबजावणी, नागरिकांचा प्रतिसाद. धाराशिव जिल्ह्यात अंगणवाडी मदतनीसांची होणार मेगा भरती. ग्रामीण महिलांकडून 5 डिसेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज मागवलेत. जिल्ह्यातील झरेगाव, केशेगाव, महाळंगी आणि सारोळा बुद्रुक येथील पदे रिक्त. पुणे जिल्ह्यातील एकाच गावात 2 वेगळे कर, धायरीत जुन्या हद्दीत तिप्पट तर उर्वरित गावामध्ये करच नाही, मनमानीवर कारवाई होणे गरजेचे. यवतमाळ जिल्ह्यात 80 लाखांचे चारा बियाणे वितरण, पशुपालकांना दिलासा. पशुसंवर्धन विभागाचा पुढाकार, चारा टंचाईचा प्रश्न सुटलाय. सिंचनाची सुविधा 2000 हेक्टरवर लागवड. यवतमाळ जिल्ह्यात 24 नव्या ग्रामपंचायत, संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना, महसुली दर्जासाठी 40 ग्रामपंचायती प्रस्तावित. सोसायट्यांमध्ये धावपळ वाढली, शेतकऱ्यांची आशा पल्लवित, कर्जमाफी कधी? माहितीची गोळाबेरीज सुरू, जूनची डेडलाईन सरकार पाळणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष.
उस्मानाबादमधील शेतकऱ्यांनी अर्ज केले, वेंडर निवडले, पैसे भरले, सौरपंप मात्र शेतकऱ्यांच्या दारी काही येईना. हजारो शेतकऱ्यांचे सौरपंपाचे अर्ज प्रलंबित, दप्तर दिरंगाईमुळे शेतकऱ्यांचा संताप. थंडी गायब, महाराष्ट्रावर पावसाचे सावट. हवामान खात्याकडून मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीला पावसाचा इशारा. गेल्या आठवड्यात 3 ते 4 दिवस राज्याच्या तापमानात कमालीची घट झाली होती. नाशिक, धुळे आणि पुणे या जिल्ह्यातील तापमानात एक अंकी आकड्यावर घसरले होते. कृषी समृद्धीचे नियोजन ठरले दुबळे, पूर्वसंमती पत्रांची खैरात, मात्र एकाही योजनेला पैसे मिळेनात. आर्थिक वर्ष संपण्यास अवघे 4 महिने बाकी असताना योजनेसाठी निधी मिळालेला नाही. बंगालच्या उपसागरात सेनियार चक्रीवादळ इंडोनेशियाजवळ पोहोचले. भारतीय किनारपट्टीला धोका नाही. महाराष्ट्रात पाऊस नाही, पण उबदार वातावरण राहण्याची शक्यता. बीडमध्ये कोयता ऊस वाहतूक ठप्प. कारखानदार, शेतकरी संघटना आणि जिल्हा प्रशासनामध्ये मंगळवारी सायंकाळी झालेल्या बैठकीत ऊस दराबाबत तोडगा निघाला नसल्यामुळे ऊसदर आंदोलक आक्रमक झालेले आहेत. नाशिक जिल्ह्यात 91 बिबटे पिंजऱ्यात, पण ते सोडायचे कुठे? वन विभागापुढे पेच. सर्व रेस्क्यू सेंटरमध्ये TTC फुल. बटाट्याला पीक विमा नाही, राज्यात लागवड क्षेत्र वाढले, शेतकरी हतबल. अवकाळी पाऊस, गारपीट यासारख्या आपत्तीने बटाट्याचे नुकसान होण्याची शेतकऱ्यांना भीती असल्यामुळे पीक विम्यात समावेश करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. कापूस वेचणीला मजूर मिळेना, शेतकरी त्रस्त. वेचणीसाठी 10 रुपये किलोने मजुरी. गोंदिया जिल्ह्यात कुपोषणाची स्थिती झाली गंभीर. शासनाकडून उपाययोजना, 310 बालक तीव्र कुपोषित. इसापूर धरणातून 3 आवर्तने देण्यास मंजुरी. पहिले आवर्तन 15 डिसेंबर ते 4 जानेवारी या कालावधीत, तर दुसरे आवर्तन 8 जानेवारी ते 28 जानेवारी आणि तिसरे आवर्तन 5 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये सोडण्यात येणार आहे. अमरावती जिल्ह्यातील संत्रा उत्पादकांना 17.26 कोटींचा विमा परतावा मंजूर. शासनाच्या पाठपुराव्यामुळे कंपनीने ट्रिगर मान्य केलेले आहेत. येत्या काही दिवसात कंपनी धारकांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करेल. तुकडेबंदी आदेशाची अंमलबजावणी कधी? दस्त नोंदणी सुरू होण्यास आणखी काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार. तुकडेबंदी कायद्याची कार्यपद्धती मागील आठवड्यात राज्य शासनाने जाहीर केली असली तरी अजूनही त्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. त्यामुळे तुकडेबंदीच्या आदेशानुसार 1 ते 2 गुंठे जमिनीची खरेदी विक्री कधी सुरू होणार याबाबत नोंदणी कार्यालयात नागरिकांची विचारणा सुरू आहे. शेतकऱ्यांच्या वाटाघाटीनंतर भूसंपादनाचा दर निश्चित होणार. पुरंदर विमानतळाला गती मिळेल, जिल्हाधिकारी हुडी यांची माहिती. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर परिसरात बिबट्याने झडप घालून मुलाला फरफटत नेले. कुटुंबियांनी आरडाओरड करत पाठलाग केल्यामुळे जीव वाचला. श्री क्षेत्र निमगाव खंडोबा भागात पुन्हा एकदा बिबट्याने सायंकाळी अंधाराचा फायदा घेत घराच्या दरवाजात बसलेल्या 4 वर्षीय बालकावर झडप घालत 100 फूट फरफटत नेले. यावेळी कुटुंबियांनी घराबाहेर येऊन आरडाओरड करत पाठलाग केल्यामुळे बालकाला बिबट्याने सोडल्याने तो वारंवार बालंबाल बचावलेला आहे. कन्नड कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याचे दर घसरल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडला. मोजक्याच व्यापाऱ्यांचा सहभाग. बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर रास्ता रोको.
नांदेड जिल्ह्यात पीक कर्ज वसुली सेव्हिंग खातं बंद. बँक ऑफ महाराष्ट्र माळेगाव शाखेच्या मॅनेजरचा मुजोरी व्यवहार. शेतकऱ्यांकडून कर्जाची सक्तीची वसुली करू नका असा शासन आदेश काढलाय. देगलूर तालुक्यातील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या मॅनेजर साहेबांनी मात्र शेतकऱ्यांकडून सक्तीची वसुली सुरू केली. पीक कर्जाचा भरणा न केल्यामुळे शेतकऱ्यांचे बँकेतील सेव्हिंग खाते सीसी खाते गोठवले. एवढ्यावरच न थांबता सीसी कर्ज खात्याच्या जामीनदाराला देखील वेठीस धरून त्याचेही खाते गोठवून शेतकऱ्यांचा छळ सुरू केला. अतिवृष्टीने बुजलेल्या विहिरींची दुरुस्ती आता होणार झटपट. राज्यात अतिवृष्टीने बुजलेल्या विहिरींची दुरुस्ती तात्काळ व्हावी यासाठी रोजगार हमी विभागाने 18 कोटी 56 लाखांचा आगाऊ निधी वितरित केला आहे. मका दराचा प्रश्न गंभीर. केंद्राच्या किमान आधारभूत किमतीवर शेतकऱ्यांचा सवाल. राज्यात प्रति क्विंटल सरासरी 1600 रुपयांपर्यंत दर मिळत असून क्विंटल मागे शेतकऱ्यांचे 700 ते 800 रुपयांचे नुकसान होत आहे. अतिवृष्टीमुळे जुन्नरला द्राक्ष हंगामाच वाया, 36 कोटींचे कर्ज फेडण्याची उत्पादकांना चिंता. अतिवृष्टीमुळे या हंगामात जुन्नर तालुक्यातील सुमारे 80% द्राक्ष बागांना घड निर्मिती झाली नाही. हंगामही वाया गेलाय, त्यामुळे द्राक्ष उत्पादक आर्थिक विवंचनेत आहेत. थंडी कमी, उन्हाचा चटका वाढला. राज्यातील बहुतांश भागात तापमानामध्ये वाढ. चक्रीवादळाची तीव्रता कमी होऊन आता कमी दाब क्षेत्रामध्ये रूपांतर झालंय. त्यामुळे महाराष्ट्रावर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. देशातील 2 कोटी नागरिकांचे आधार रद्द, फसवणूक रोखण्यासाठी निर्णय. मृत व्यक्तींच्या आधार कार्डचा वापर फसवणुकीसाठी करण्यात येत असल्याचं निदर्शनात आल्यानंतर UIDAIने तपास मोहीम राबवत देशातील तब्बल 2 लाख नागरिकांचे आधार कार्ड रद्द केलेले आहेत. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.